नमस्कार, माझं नाव दत्तात्रय कड, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी पुणे, सत्यशोधक. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. म्हणजे कोणतंही सरकार असू द्या, राज्य सरकार असू द्या की केंद्र सरकार असू द्या, जनतेला त्यांच्याकडून ही अपेक्षा असते की शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, मध्यमवर्गीय असेल, तरुण असतील, यांचा आर्थिक जीवनस्तर कसा उंचावेल, यांच्या जीवनामध्ये स्थिरता कशी येईल, हे या सरकारनं काम करण्याचं काम असतं. पण खरं म्हणजे जर 10 वर्ष आपण गेला अनुभव पाहिला तर हे सरकार असं काही करत नाही. आज शेतकऱ्याचा स्तर बघा, त्याला शेतमालाला बाजार हवा आहे पण तो तो देत नाही, तर त्याला रोजचे 17 रुपये देतात किसान सन्मान निधी म्हणून. महिलांना त्यांच्या दुधाला बाजारभाव पाहिजे किंवा त्यांना महागाई कमी पाहिजे, शेतमालाला चांगला बाजारभाव पाहिजे, पण हे करत नाही, तर त्यांना महिन्याला 1,500 रुपये देतात, न मागता देतात, लक्षात घ्या. तरुणांना रोजगार हवा आहे तो त्यांना देत नाही किंवा सर्वसामान्य मध्यमवर्गीयांना महागाई कमी पाहिजे ती करत नाही. आज पेट्रोलचा आणि डिझेलचा, कच्च्या तेलाचा जर बाजार पाहिला तुम्ही तर 10 वर्षापूर्वी होता तेवढाच आहे, लक्षात घ्या. म्हणजे आज जर पेट्रोल डिझेलचा बाजार तेवढाच असायला पाहिजे, पण तसं नाही, लक्षात घ्या. कच्च्या तेलाच्या किमती तेवढ्या असूनसुद्धा डिझेल आणि पेट्रोलच्या किमती मात्र डबल झालेल्या आहेत. म्हणजे मध्यमवर्गीय सर्वसामान्य माणूससुद्धा यांच्यामुळे अडचणीत आलेला आहे. आणि यांना का केलं तर माझं ठाम मत आहे की यांना प्लॅनिंगनंच केलेलं आहे. हे सरकार खूप नियोजनानं करतं. याचं प्लॅनिंग असं आहे की हे जर लोक आर्थिकदृष्ट्या सक्षम राहिली तर आपल्याला हे मतदान करणार नाहीत, पण यांचा आर्थिक स्तर जर कमजोर ठेवला तर मात्र आपण ज्या लाभार्थच्या योजना देतो, मग शेतकरी सन्मान निधी असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर काही अजून योजना असतील, यांचे पैसे निवडणुकीच्या अगोदर 2-3 महिने यांना हप्ते द्यायचे, त्यांच्या जाहिराती करायच्या आणि निवडणूक जिंकायची, एवढंच एकमेव यांचा उद्देश आहे, लक्षात घ्या. म्हणजे केवळ निवडणूक जिंकण्यासाठी सर्वसामान्य जनतेचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, तरुणांचा, मध्यमवर्गीयाचा आर्थिक स्तर कसा कमजोर होईल यासाठी यांनी प्रयत्न केला आहे. आणि हे खूप मोठं मोठं बोलतात, पण या सिद्ध झालेले की हे 99.99% खोटं बोलतात, लक्षात घ्या. आणि म्हणून यांच्यावरती विश्वास नाही. दुर्दैव आहे की सरकारनं सामान्य जनतेचा आर्थिक स्तर उंचवायचा असतो, पण हे उलटं खाली दाबतात निवडणुकीसाठी. आणि आता हे सिद्ध झालेलं आहे, 10 वर्षात बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे. तेव्हा मला सर्वसामान्य जनतेला माझी विनंती आहे की याचा गांभीर्याने विचार करा. शिवाय इलेक्शन जवळ आलं की हे जातीय देशाचं, धार्मिक देशाचं काहीतरी राजकारण करतात, त्यांच्या खालचे सगळे पण तसेच करतात. काही काही लोकांना तर यांनी आमदारकी आणि मंत्रिपद तेवढ्यासाठी दिलेले आहेत की त्यांनी फक्त जाती आणि धार्मिक द्वेष वाढवायचा आणि आपल्याला निवडणूक कशी जिंकता येईल हे त्यांनी प्रयत्न करायचा. अशा पद्धतीनं खूप चुकीच्या पद्धतीनं हे सरकार काम करतं आहे. त्यामुळे यांच्यापासून सावध राहा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या भविष्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या सुख समृद्धी आणि आनंदासाठी या सरकारला नाकारून आपल्या हिताच्या जे हित करील त्या लोकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा, एवढीच मी आपणाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.